Welcome to my new vlog. तर ह्या व्हिडिओमध्ये आम्ही आम्ही सगळे मुलं आलो क्रिकेट खेळायला. चला तुम्हाला दाखवतो. तर आता इथे पिच आहे.
बॉल
पकडला तर अजून झणझणला असता म्हणून हातात टाकला.
अंपायरने दिलेला आहे बॉल.
एक बॉल झिरो.
ए भीष्मंग्या,
एक बॉल शून्य.
दोन अजून एक बॉल नाही ना खेळला, डायरेक्ट स्टंपला बॅटला बाहेर निघ.
घे दोन बॅट्समॅन आला बघ, बॉलर आला बघ दोन. एक तुमच्यात घे, कोण पाहिजे तो एक आम्हाला दे.
कोण आले?
मांग्याने पडतं.
अरे प्रथमेशला कशाला आणताव रे?
आहेत कुठं?
तुला आधी माहित आहे आमच्यात मंग्याला.
एक बॉल दोन.
बॉलर नाही कोण. मांग्या आला तो दे, मांगे बॉलर नाही कोण. आंटी आली बघ. येल.
ए दोन बॉल दोन. ए भीष्मंग्या निघ तू इथून.
चट्ट फिल्डिंगला थांब, मांग्याला बॅटिंगला पाठव.
अजूनही दोघं आलेत.
गेला.
Clean bowled.
एक इकडे एक इकडं. चटू तू इथे थांब, त्यांच्यात बॉलर नाही कोण.
प्रथमेश आलेला आहे. सगळ्यांनी प्रथमेशचं स्वागत करत आहे.
चार बॉल. चांगली तुमच्यात बॉलरची बॅट दे, चांगली बॅट आहे ही, बॅटिंग चांगली आहे.
हे प्रथमेश भाई पार्टी येत आहे तुमच्या, बघा सगळ्यांनी पार्टी दाखवा रे.
ही बघ, ही चांगली आहे. चार बॉल.
आणि हे आहेत मंग्या.
ए चार ball.
This is the Mangya of Mangu.
तीन. खेळ. साईडला लँडका, साईडला सर,
हे प्रथमेश भाई यांना सगळे तट्ट बघतात.
साईडला झाले लँडका.
फिल्डिंग कर. काय कसं खेळतो?
हो चक्कर आबो ब्लॉग बनवला लवकर.
हा बॉल फेकलेला आहे आणि हा विकेट.
ओ बॉलिंग.
नाही दोन बॉल सिंगल, चार बॉल झाला.
आणि प्रथमेश गेलेला आहे बॉल घ्यायला, पण बॉल भेटलेला नाही आहे. हे चौक्याच्या बाहेर जाते ते सोबत.
जा.
हा लागला. अरे हात दुखला जोरात. अरे बॅट फिरवता येत नाही. हा बघ इथे दुखला जोरात, झटका बसला.
बॅट वेगळी यांची.
ए आती हातला चकला.
दुसरा
आणि विकेट. कॅप्टन बोलत आहे विकेट. चल बाहेर रे, बाहेर नाही लवड्या. रोहित बाहेर रे. ये प्रथमेश. रोहित बाहेर नाही निघत बघ.
लास्ट टाइम
आज प्रथा आहे, सगळ्यांनी बघा. बॉल टाकलेला आहे आणि आउट.
जा बॉल आण, जा बॉल आण, चल.
ही पण वाईट गेली.
अरे जा ना आता बॉल चालत. सारण यावेळी सारण. आणि आता बघू शकता
दोनशे रुपये कमवा. एक नंबर.
दे. सोड, दुसरा सोड, दुसरा सोड. मग या साईडला होत ना.
ठरलेला आहे आता.
बोल. नंतर का वाचला भेंडी.
मंग्याबाईच्या मैदानमध्ये आगमन झालेले आहे आणि लाचचा बॉल मंग्याने दिला आणि हा वाईट आहे सोड. च्या गांडीत. आणि हे बघा, हे अशी माणसं शोधतात, यांना स्वतः पण नाही अशी माणसं आहेत. हे बघा मला मारती जात. हे बघा
हा ये ना, ये ना.
नाही यायचा सोडवलेला आहे. सोपं बा.
चालल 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 चालल.
नाही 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 नाही.
हा चालल.
पाचशेची मॅच घे, शंभर रुपयाची घेतली भावाला आलो काय.
हा
आणि हा वाईट फेकलेला आहे. हे बघा या माणसाने पकडलेलं आहे, तो गवतात गेला असता.
बाय.
आणि हा बघा हा माणूस फेकत आहे मंग्या.
फोटो दे.
कितकुले
आणि आलेले आहेत फेकायला, फेकलं, चढवलेलं आहे.
आबा षटकार षटकार गेलेला आहे.
ती एक ये हे सिक्स.
किती वार झाले?
शून्य सब लोक.
किती रन?
हा सहा सात आठ
किती रन?
सा किती किती बॉलात किती बॉलात
आठ आठ रन. म्हणजे बॉल एक दोन बॉल
दोन बॉलात आठ रन मारलेला आहे.
त्याची गांड
हा!
हरले रे शंभर रुपये
बॅटीत दिला
शंभर रुपये.
आणि तो तिकडे माणूस बघा, येलो येलो तो बघा तिकडे कुठं घुसला तो बघा.
एवढाच गेले काही.
तू देवेंद्र फडणवीस आडनवलीस.
हा कोण बोलत आहे बघा बघा.
अहो का
हा व्हाईट कलर बॉल भेटलेला आहे.
अजून एक ओव्हर आहे.
चल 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 चल, मोज मार मोज मार. सबा सबा, चौका चौका चौका.
आणि अजून एक चढवलेला आहे चौकार.
चढला होता खाली नाही राहू त्याला उतरत खाली नाही भेटला.
नवीन मॅच स्टार्ट झालेली आहेत, जिंकलेले आहेत आम्ही.
हा सभा गाठी आहे.
ती काली टीम दिसते, तो काला पोरगा तो हारलेला आहे. आणि आमची ही टीम जिंकलेली आहे. हे बघा, ही आमची टीम आहे काय, तो दक्ष काय आणि आहे काय.
श्री
आमची टीम श्री तो जिंकलेला आहेत आम्ही, बघून घ्या. हे बघा,
साईड आता किपर आता
आता फेकत आहे बॉल, फेकलेला आहे व्हाईट
वाईट आहे.
White ball.
Rohit
अरे किती टाकतो वाटते. लांब रे
मला लागल ना.
ए ब्लॉक वाल्या लांब रा.
आणि बॉल फेकलेला चढवलेला एक नंबरचा षटकार.
मार हात षटकार.
षटकार
बॉल सातच आहे. छत्तीस मारू काय? छत्तीस मारू काय?
एक बॉल सात रन.
छत्तीस मारू सांगायला छत्तीस मारू त्याला बघ.
हाफ टप्पा पाहिजे ना बॅटअप. बाय.
एक बॉल सात.
सगळं बॉल षटकारच होते.
रोहित रोहित रोहित.
आणि हा बॉल फेकलेला आहे आणि आज आणि बॉल शोधत आहेत.
ओ
हे बघा, बॉल भेटलेला आहे. हा आमचा एवढा
मी तीन नाही घेत, मी दहा घेतो.
हा आमचा एवढा मोठा ग्राउंड.
आता या लावड्या.
मारे षटकार एक.
आणि हा बॉल फेकत आहे रोहित.
येतो त्याला तर
रोहितने बॉल फेकला, श्रीने दिलेला आहे चौका.
चौका. बारा रन.
बालाला बाला
बारा रन.
बारा बारा बारा.
बालाला
अकरा रन आहे.
हा ग्यारह रन हो गए, ग्यारह.
का बोल ना. अकरा अकरा अकरा.
गया गया.
तीन बॉल अकरा.
गया गया गया.
अब ए कॅमेरामॅनला माझी त्याला तर असं पकडून ठेवतो.
रोहित परत बॉल, रोहित परत बॉल फेकत आहे. फेकलेला बॉल श्रीने कट मारे वंडी.
अरे झाटू.
आणि हे सगळी आराम करते ते बघा. एक बसलाय चमन गोटा. हा बघा, एक हा बॉल फेकणारा हा श्रवण,
रोहित तू आप गया बेटा, आप तू गया रोहित, आप तू गया, आप तू गया, आप तू गया.
तो देव्या, हा दक्षू आणि हा श्री. आणि रोहित परत बॉल फेकत आहे. फेकला काय?
अब असा असा अय अय असा
रोहित कुठं कुठं रोहित कुठं कुठं घासून घासून बॉल फेकत आहे. फेकले, नो नो आणि हा नो बॉल.
वाईट त्या वाटलेला
हा माणूस बॉल शोध शोधायला एक्सपर्ट आहे. हे बघा, आता आतमध्ये घुसलेला आहे ते बघा.
घुसून बॉल नाही मिळलेला.
आणि त्यांच्या पायाखाली आहे तो बॉल दिसत पण नाही त्यांना. हे बघा, त्यांच्या पायाखाली तो बॉल त्यांना दिसत नाही. बघा, या माणसाला दिसत नाही. बॉल फेकलेला आहे आणि नो नो बॉल. आणि बॉल परत घालवलेला आहे आणि परत भेटलेला आहे.
दोन हा चौदा
तर मी हंपायला जातो.
चौदा
आणि आमच्या गावातली बघा ही अशी रानटी पोरा, त्यांच्यातली बघा अर्धी आहेत, तिथं पण अर्धी आहेत
आणि हा एक आहे अर्धा.
आणि अर्धा मी एक आहे. बघा तुम्हाला दाखवतो, मी मुंबईला राहतो पण आता व्हिडिओ काढतोय म्हणून आलाय.
चौदा.
आणि हा किपर आहे बघा, पाठी बॉल शोधाय. आणि रोहित परत बॉल फेकत आहे. बॉल फेकलेला आहे आणि हा आउट आहे. आणि तो बॉलिंग करत आहे प्रथमेश, सॉरी बॉलिंग नाही बॅटिंग करत आहे. आता बघूया बॅटिंग कशी आहे. रोहित बॉल फेक रे.
चौदा मारले, चौदा पण बसून.
बघा रोहित बॉल फेकायला येत आहे.
हा वीस पंचवीस रन घे.
आलेला आहे बॉल फेकायला, फेकलेला आहे, बॉल आहे आणि बॉल हरवलेला आहे.
बॉल आहे काही करतोय.
बॉल भेटलेला आहे.
आणि दक्ष उतरत आहे.
या गाडी जेवढा दम आहे तेवढा का.
सगळ्यांनी बघून घ्या, दक्ष उतरत आहे. हे बघा, मंग्या बॉलिंग करत आहे आणि मंग्याने वाईट चढवलेला आहे. मंग्या तुला खेळता नाही बाहेर. बॉलिंग फेकत आहेत परत मंग्या आणि हा आउट आहे. दक्ष आउट झालेला आहेत.
आचे आता जितेंद्रराव बाहुबली खेळत आहे.
लावडा लावडा रे मेरा.
नाही,
ओहो, फॉर्म मध्ये आलाय.
मार लावडे बघून मार टच तरी.
अरे मस्करी काय करते दीप का ना, त्याला मारा कोणी दुपवा.
मारा त्याला. मार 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 डायरेक्ट मार. शॉट. जा काढ शिके टाक मी.
कितीचा टार्गेट आहे? हे टार्गेट कितीचा आहे?
चला चला
टार्गेट सोळा.
आहे आपला अजून टार्गेट नाही लागलाय. द आर्यन
हा बघ, एकच लाखचा विकेट आहे. इथं टाक, इथं
मार. ओ धाव बस इकडे थांब इकडे थांब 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 थांब.
टाळ्या वाजवा. चालेल माडावरती, पण तो डायरेक्ट आला म्हणून वरती गेला. ए बारक्या बरोबर काय शिव्या देतोस रे? अक्कल आहे तुला काडीची रोहित.
त्याला तू
तुला तरी आहे काय?
मला नाही ना. अरे not out.
मात नाही गेला लावड्या.
इथून गेला. आणि किपर काय ते होत, किपर नाही कॅप्टन बोलत आहे.
पंधराला टार्गेट आहे.
हे अशी माणसं आहेत ना, अशी कामा माशावर जातात आणि आम्हाला पण नाही हे चाली. ते बोललो तो कट करा.
नऊ साडे नऊ झालं. साडे नऊ.
बारका पोरगा उतरलेला आहे, याला अक्कल नाही काडीची.
हा खेळताय लेफ्ट साईड लेफ्ट साईड.
घसा बसलेला आहे माझा, पण मंग्याचा काय घुसलेला नाही. हा नो बॉल अंपर नाही बा कोणता. ते बघा आमचा डोंगर, याच्या एक एक कोपऱ्यात म्हैसा राहतात. ते पण आगत आगत. हा मंग्या आसरी रोहित. त्याला
गाईज, हा थोडा येडा आहे, ह्याचा ब्रेन लॉस झालाय थोडा.
असं असं बोलणारी माणसं ब्रेन नसतात.
ए तिथे तर होळीला येणार आहे.
तर होत आहे
याचं नाव आहे मंथन. मंथन अभी फील्डिंग में रहेगा. मंथन रे, ऐसा लग रहा है सो क्या है. हे तिकडे दाखवू दे त्यांना, बॉल नाही भेटत आहे बघ.
एक
गाणं लवकर शोध नाही.
हे बॉल नाही भेटत आहे ना.
आ? पागला. दहा रन काढतेत का एक रन काढतेत बघूया. का डायरेक्ट विकेट होते. मंथन शेठ पण आलेला आहेत. आज सिक्स मारल्याशिवाय राहणार नाही. हा मंथन शेठ थोडा बोला. आणि आज
वंदी
मंथन कुणाच्या टीम मध्ये असते? हा, म्हणजे श्रीच्यात. मंग्या शेठ वरती आलेला आहेत. फक्त दोन का एक रन घेतलेला आहेत. आलेला आहेत पोरा खेळायला. आता शिव्या घालूनच पाठवतील आम्हाला.
अय
ते बघा पोरा आलेली आहेत वरना.
दिसत नाही.
आता येतील बघा. ते बघा आली.
गाण भोसडी.
त्याच्यात आहे एक पप्प्या. आ! असा होता. बॉल बॅटीला लागला आणि
एक विकेट गेला आहे.
आले.
हे बघ, हे खेळायला आलं.
राज आलेला आहे. राज, राजची व्हिडिओ काढा. कुणाला? मंग्या का त्यांनी काय तुला मारलं?
ए देख, तर सगळी घरात जाते. मग आम्ही जेवून जाऊ कोंडीवर.